या ठिकाणी महाराष्ट्र केसरी पहलवान पृथ्वीराज मोहोळ यांनी वजन दिलेलं आहे.
हिंदकेसरी स्पर्धेसाठी
नमस्कार पहलवान.
वजन.
वस्ताद नमस्कार.
नमस्ते.
वजन दिला का नाही?
द्यायचं या.
पहलवान महेंद्र गायकवाड हिंद केसरीला वजन देण्यासाठी आहेत आणि ट्रायल मध्ये आज खेळणार आहेत आणि शुभेच्छा पहलवानांना. पहलवान जयदीप पाटील वजन कराय आल्यात. एकशे सोळा सतरा काय विषय आहेत वजन. नमस्कार, आत्ता वडकीला आलोय मी आणि आज आहे ट्रायल हिंद केसरीचे. बघू ओपन मधील गटामधील जे पहलवान आहेत थोडं व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत कोण कोण पहलवान आहेत. चला तर वजनात वजन चालू आहे घेणं पहलवानांचं. आता ही बरेचसे पहलवान आहेत तिकडे आजूबाजूला पसरलेले आहेत. काही वजन दिले असतील, काही कोच आहेत वगैरे आहेत. या ठिकाणी पहलवानांचे वजन चालू आहेत. आमचे सहकारी मित्र ऑलराऊंडर पहलवान, निवेदक, पंच, युट्यूबर आणि काय ऑलराऊंडर इथं आहेत सगळे. चालू आहे सेवा. हा घेतो घेतो. बापू आहे बघा किती गटात खेळाला आहे.
साठ किलो.
अरे वा वा, छान छान. वजन चालू आहे. हा सगळं चालू आहे इथं. फी वगैरे काय काय सगळं पसरलेलं आहे. या ठिकाणी काही महिला कुस्तीगीर पण आहेत आणि सर आहेत बघा, पहिल्यांदा आपल्याला मैदानाला भेटलेले. सुरुवात असे पहलवान आहे सगळे आले ते असे पहलवान वगैरे. इकडे पोर पसरले बघा, गाडीत बसल्या तिथं वसतात. हिंदकेसरीला खेळणार आहे. कोण कोण आल्यात?
एक सात आठ जण आहे.
कोण कोण आले बघू बरं, चेहरे दाखवा थोडं. बाकीचे आपले स्टार पहलवान कुठे आहेत? कुठे आहेत स्टार पहलवान बाकीचे?
आहे ती तार बी गेले ती वजन देतील काय.
आहेत होय? बर बर हम्म चालू आहेत बघा इकडे सगळं. पहलवान मशीद शेख आल्यात आणि काही पहलवान आल्यात इकडे तिकडे.
श्रीपाद ढेकळे आला,
वजन घ्या दिले गेले काय श्रीपाद ढेकळे. आणि कोण कोण आले सर?
लक्ष्मण पाटील आहे, अमोल चव्हाण आहे, अभिजित भोसले आहे, मोहीन पटेल काल कुस्ती होती त्याची, तो नाही आलेला काल, गेलेला विजापूरनं उशिरा आलाय.
आणि बर मोहीन पाटील वगैरे. हा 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 हे बा इकडे श्रीपाद ढेकळे आहेत.
हम्म.
पहलवान इकडे बघा, ओपन मधनं काय?
ओपन.
अरे वा वा वा, छान छान छान. वजन दिल्यात
इथं बसलाय लक्ष्मण पाटील, अभिजित भोसले.
हे इकडे बसल्यात बा.
ते पण आलेले आहेत. व सर या की, या की थोडी या एकत्र या, जवळ या. आता मुलींची पण स्पर्धा आहे ना हिंद केसरी वगैरे.
हो,
यातल्या सर ओपन मध्ये आहेत का काही तुमच्या तालमीचे?
ओपन नाही, गटातले आहेत, गटातले आहेत सगळ्या.
थोडं अलीकडे या. गटातले आहेत.
हां, आंतरराष्ट्रीय महिला कुस्ती अकॅडमी.
बर. हम्म. वैष्णवी आहे का, खेळणार आहे काय?
वैष्णवी नाही, वय नाही वैष्णवी.
वय नाही बसत.
हो,
बर बर, शुभेच्छा या सर्व पहलवानांना.
धन्यवाद.
काय खुराक चालू आहे वाटते.
हो.
जयदीप पाटील गंगावेश तालीम हे वजन द्यायल्यात हिंद केसरीसाठी. वजन काटाच वाकलाय पहलवानाच्या वजनानं.
एकशे सोळा आठशे.
एकशे सोळा एकशे जास्त. पहलवान जयदीप पाटील वजन कराय आल्यात. एकशे सोळा सतरा काय विषय आहे वजन सोळा आहे एकशे सोळा पॉईंट आठशे. शुभेच्छा पहलवानांना. चालू आहे नोंद सगळं.
जय, पूर्ण नाव काय? जय राजेंद्र पाटील.
जयराज आहे होय नाव, आम्ही जयदीप म्हणतोय राव तुम्हाला, जयदीपच समजतोय आम्ही.
जय राजेंद्र पाटील.
अशा पद्धतीने हे सर्व पहलवान आहेत. काही ओपनचे पहलवान येणारच आहेत, कारण वेळ आहे अजून भरपूर, त्यामुळे एक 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 पहलवान यायल्यात. पहलवान महेंद्र गायकवाड हिंद केसरीला वजन देण्यासाठी आहेत आणि ट्रायल मध्ये आज खेळणार आहेत. आणि शुभेच्छा पहलवानांना. पहलवानांना इथं राहायची सोय केल्यात आणि इथं सगळी पहलवान आहेत बघा, आराम चालू आहे आता. वजन दिल्यात, विश्वचरण पण आहेत, नाता आहेत आणि इकडे पहलवान अंडी खायल्यात आणि इकडे नाता भाऊ केळी खायल्यात. पहलवान किती गटात खेळालाय तुम्ही
शहाऐंशी ला
मामा?
नाही.
नाही, शहाऐंशी गटात. हे आहेत बघा सगळे. रोहन पवार, तुम्ही ओपन मध ना पहलवान? नुसतीच अंडी खायला होय न खेळताच. हा खुराक चुकला नाही पाहिजे कुठे असो. या ठिकाणी बरेचसे पहलवान आल्यात आणि पहलवान शुभम, तुम्ही खेळणार आहे काय?
नाही, आम्ही नियोजन केलंय स्पर्धेचं.
नियोजनच आहे म्हणा.
हो.
काय अपेक्षा आहे, किती पोरं येतील काय?
आत्ता दोनशे दोनशे मुलं आत्ता झालेले आहेत वजन देऊन.
हा
अजून पन्नास एक तरी येतील मला वाटतं.
बर बर बर, सगळे मोठे पहलवान येणार आहेत.
सर्व मोठे पैलवान येणार आहेत.
हा
चांगले पैलवान उपहिंदी केसरी तुषार डुबे पण आलेले आहेत.
कुठे आहेत तुषार डुबे पहलवान?
आतमध्ये आराम करत आहेत.
बर बर बर, चाल चाल चाल.
मोठ्या
संध्याकाळी चार वाजता स्पर्धा सुरू होईल. सर्व प्रेक्षकांना, गावकऱ्यांना विनंती आहे, नक्की या बघायला.
नक्कीच. आणि इकडं काही महिला कुस्तीगर पण यायल्यात आणि कुठल्या तालमीचे आहेत माहीत नाही मला, बहुतेक मला वाटते मुरगुडचे आहेत. हे अमृता पुजारी महाराष्ट्र केसरी पहलवान आहेत, तर आहेत बरेचसे. अमोलदादा आल्या जस्ट नेमकं. आणि इकडं देवकाते पहलवान आणि पहलवान तुम्ही ओपन मध्ये खेळणार आहे? भारत आले का हो? कुठे कुठे थांबल्यात, कुठे आहेत?
हा, आलेत ना, भारत आले आहेत की.
वजन द्या गेले काय? बरं चला चला चला, मी पण येतो तिकडं, वजन द्याय करतो.
हा, वजन द्यायला गेलेत.
हिंद केसरीला खेळणार आहेत बरेचसे पहलवान आहेत. लवकर निघालाय घरात ना?
हा, लवकर निघाले ना.
चला ओके.
भारत वाले.
भारत भाऊ आलेले आहेत. वस्ताद नमस्कार.
व्यवस्थित.
वजन दिला का नाही?
द्यायचं या.
द्यायचंय. अमोलदा भेटल्यात आताच.
हा.
आणि कोण कोण आले?
रोहन, मी, आबी देवकाते, चार पाच जण आणले त्यांनी.
बर चालतंय. आणि इकडं कोल्हापूरचे पहलवान आहेत तेजस मोरे आणि मुंडे पहलवान आहेत.
भारत वाले.
भारत भाऊ आलेले आहेत. वस्ताद नमस्कार.
व्यवस्थित.
वजन दिला का नाही?
द्यायचं या.
द्यायचंय. अमोलदा भेटल्यात आताच.
हा.
आणि कोण कोण आले?
रोहन, मी, आबी देवकाते, चार पाच जण आणले त्यांनी.
बर चालतंय. आणि इकडं कोल्हापूरचे पहलवान आहेत तेजस मोरे आणि मुंडे पहलवान आहेत. या ठिकाणी महाराष्ट्र केसरी पहलवान पृथ्वीराज मोहोळ यांनी वजन दिलेलं आहे.
वजन दिलेलं आहे. महाराष्ट्र केसरी पैलवान आहेत.
या ठिकाणी सर्व पंच कमिटी मंडळी आहेत आणि पहलवान महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज मोहोळ यांच्यासोबत फोटो काढताना आणि हिंद केसरीसाठी त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. पहलवान काय सांगाल, आपण महाराष्ट्र केसरी आहात आणि हिंद केसरीसाठी आपण खेळणार आहात.
आता खूप महाराष्ट्र केसरीनंतर हिंद केसरीचीच तयारी केली होती.
हा
आता ट्रायलला आलेलो आहे आज.
हा
भाऊ ट्रायलवरनं निवड करून हिंद केसरीसाठी.
नक्कीच शुभेच्छा पहलवान तुम्हाला, धन्यवाद. मुलींच्या पण हिंद केसरी कुस्ती स्पर्धा आहे, त्यामुळे इकडं वजन घ्यायचं चालू आहे आणि नोंद आहे. ते सगळे पंच वगैरे आहेत, लॉट्स वगैरे वजन द्यायचं चालू आहे इकडं चालू आहे. मुलींच्या पण स्पर्धा आहेत, मुलींना अल्टो गाडी आहे. मॅडम ओपन मधनं कोण कोण खेळल्यात, कोण कोण वजन दिल्यात मुली आता
वजन चालू आहेत सर अजून.
चालू आहेत अजून?
चालू आहे.
कितीपर्यंत वेळ आहे
अजून अर्धा तास बाकी आहे.
तरी पण आता असे ओपनचे कोण वजन दिले असे मोठे परवान काय अजून नाही रे?
नाही, अजून तरी नाही.
ठीक आहे, म्हणजे वेळ आहे अजून, येतील, अपेक्षा आहे येतील. पैलवान शुभम शिदनाळे वजन देण्यासाठी आलेले आहेत आणि वजन आहे एकशे सत्तावीस आणि वरना पॉइंट आहेत.
तर प्रबळ दावेदार हिंद केसरी स्पर्धेमध्ये या ठिकाणी आलेले आहेत. गेले मागचे हिंदू गर्जना स्पर्धेमध्ये त्यांनी नाव केलेलं आहे, गाजवलेली आहे स्पर्धा. पहलवान, कशी तयारी केलात एकंदरीत? हिंदू गर्जना केसरीमध्ये आपण खूप चांगल्या कुस्त्या केल्यात आणि आता हिंद केसरी आलेली आहे, त्यासाठी वजन दिला.
हिंद केसरीसाठी मी चांगली तयारी केलेली आहे. आता या स्पर्धेसाठी मी म्हणजे चांगली तयारी करून आलो या स्पर्धा खेळण्यासाठी.
नक्कीच शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
स्वाक्षरी करण्यासाठी या ठिकाणी ही नोंद करावं लागेल. सर, आता तुम्ही पहलवानांचं काय काय डॉक्युमेंट घेताय, काय पाहिजे इथं बाबा, वयाचा दाखला वगैरे काय काय लागते, काय प्रोसेस आहे?
तर मुळं आपल्याला आधार कार्ड गरजेचं आहे इथं, खेळाडूचा रहिवासी असल्याचा पुरावा आणि खेळाडू जर दोन हजार सात आणि आठचा असेल तर वैद्यकीय प्रमाणपत्र आणि पालकांची सहमती हे मूळ आपल्याला का प्रमाणपत्र पाहिजे त्याचं खेळाडूंना.
हम्म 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 आता बऱ्याचदा जन्मतारीख खरी तीच आहे का, ह्याच्यासाठी काय पडताळणी केलं जाते? आधार कार्ड बघितलं जाते का काय इतर काय डॉक्युमेंट?
आधार आधार कार्ड आणि आता हे सिनियरच्या स्पर्धा आहेत ना सर, म्हणजे आधार कार्ड आपल्याला हे आहे.
ठीक. मंडळी, बरेचसे लहान मोठे पण पहलवान येतात, कधी कधी त्यांचे पालक आहे का नाही हिंद केसरी महाराष्ट्र केसरी स्पर्धा बघायला घेऊन येतात. आता यातनंच उद्याचा भविष्यातला महाराष्ट्र चॅम्पियन, महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी होईल. त्यांचे वडील आहेत, त्यासाठी झाला का एक त्याच्याबद्दल?
हो, पैलवानला बनवण्यासाठी झालंय, बघण्यासाठी.
हा हा काय काय सांगा, मोठं पहलवान आहे म्हणा.
नाव नाव सर
रामेश्वर नारायण फुलसुंदर.
हा, कुठलं याच गावचं?
नाही दहा.
नाही, दा तालुका लोहारा, जिल्हा धाराशिव.
हा हा, लोहाराच आहे वय. मी काळे वस्ताच्या इथं आलतो की तालमीत.
हा, धाराशिव जिल्ह्यातला आहे. वडगाव गांजा, तालुका लोहारा, जिल्हा धाराशिव.
बर बर, धन्यवाद धन्यवाद, शुभेच्छा. हनुमान फंड सर आल्यात, यांच्या कन्या आहे, सगळे तालमीतले पहलवान आहे. सर, किती पहलवान खेळणार आहेत आपले स्पर्धेत?
आपले आज बारा बारा वेगवेगळ्या ओपनमध्ये सिद्धी होळकर आहे शिरूर केसरी, अं, श्रेया होळकर शिरूर केसरी, अं, परत वेदांतिका पवार आहे आणि प्रणिती कांबळे.
बारा आहेत, भरपूर आहेत वेगवेगळ्या गटात. ओपन मध्ये कोण खेळणार आहे? बरं, हा हा हा, ठीक आहे ठीक आहे. मंडळी, बरेचसे पहलवान आल्यात, अजून काही यायचे आहेत. बारा वाज वाजेपर्यंत आहे वजन करायची, म्हणजे टायमिंग, त्यामुळे मी आता जास्त व्हिडिओ करणार कारण उत्सुकता आहे लोकांचे फोन आले, लॉट काय, कोण पहलवान खेळणार, त्यामुळे हा व्हिडिओ टाकतोय निम्माच का असे ना, पण याच्या पुढचा व्हिडिओ तुम्हाला दुसरा येईलच बघायला. अमोल दादा पण आल्यात या ठिकाणी. अमोल दादा, काय सांगाल, हिंद केसरीला खूप छान बक्षीस आहेत.
काय नाही, आज अ, हिंद केसरीला जवळपास बऱ्यापैकी भरपूर गर्दी पाहायला भेटली. अ, जसं की याच्या आधी हिंद केसरी स्पर्धा महाराष्ट्रात अ, बरेच वर्षापूर्वी झालती, बहुतेक अ, खासबागला झालती. त्यावेळी अ, यु यु युद्धवीर राणा हिंद केसरी झालते, रोहित पटेल आणि अ, युद्धवीरची कुस्ती फायनल आलती.
हा, त्याच्यानंतर महाराष्ट्रात पहिल्यांदा होत आहे आणि मी आव्हान आव्हान करतो की सगळेच पहलवानांनी खेळलं पाहिजे.
आता बघूया यावेळी त्याच्यानंतर महाराष्ट्रात पहिल्यांदा सातारला हिंद केसरी स्पर्धा होते. सगळे सगळ्याच पैलवानांनी खेळलं पाहिजे.
हा, कारण यात आपण कुठपर्यंत आहे त्याची एक परीक्षा त्यांच्यासाठी आहे.
हा नाही ना, कारण अ, आज अ, आपण जर बघितलं तर हरियाणा पंजाब अ, मध्ये जर पाहिलं तर भरपूर हिंद केसरी आहेत आणि प्रत्येक वेळी हिंद केसरीला महाराष्ट्रातून अ, म्हणावा असा उत्स्फूर्त प्रतिसाद नसतो.
हम्म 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 हम्म
जो की आत्ता आहे जवळपास महाराष्ट्रातील सर्वच पैलवान खेळल्यासारखं वा अं, खेळल्यात बहुतेक, कारण बऱ्यापैकी सगळे पैलवानांची नोंद झालेली आहे.
हम्म. आहेत, आहेत. झालेलं आहे. धन्यवाद. व्हिडिओ बघत जावा, अपडेट दिलं जाईल. धन्यवाद.